नमस्कार मंडळी, अहो पाहताय ना शंकरपाळ्या कशा सुंदर अशा इथं तयार झालेल्या आहे. शंकरपाळ्या करायचं म्हणलं की बरेच जण फसतात, त्यांना वाटतं शंकरपाळ्या तेलात फुटल्या जातील, पण परफेक्ट जर साहित्य घेतलं तू तर कुठेही शंकरपाळी तुमची फसणार नाही. आपल्याला इथं एक किलो मैदा घ्यायचा आहे, साखर घ्यायची आहे, पिठी साखर तीनशे ते साडेतीनशे ग्राम तुमच्या आवडीनुसार घ्यायची आहे. तूप इथं दोनशे ग्राम घ्यायचं आहे, पाणी घ्यायचं आहे आपल्याला गरजेनुसार किंवा दूध घेऊ शकता. तळण्यासाठी तेल घ्यायचं आहे, चिमूटभर मीठ घ्यायचं आहे आणि एक चमचा ओवा घ्यायचा आहे. हे सर्व मिश्रण आपल्याला एकत्रित करून कलत्याच्या साहाय्याने एकत्रित करायचं आहे. मैदा छान असा चाळून घ्यायचा, पिठी साखर सुद्धा पुन्हा चाळून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा ओवा हातावर क्रश करून घालायचा, चवीनुसार मीठ घालायचं, कडकडीत तुपाचे मोहन गॅसवर गरम करून त्याच्यामध्ये ओतून द्यायचं आहे. मस्त असं उलटण्याच्या साहाय्याने ते एकत्रित करून घ्यायचं आहे. हात कुठेही घालायचा नाही, हाताला भाजू शकतं कारण तूप हे कडक असतं. तुपाच्या ऐवजी तुम्ही डालडा वापरू शकता किंवा तुम्ही तेलही वापरू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतेही यूज करू शकता. आणि मैदा जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही गव्हाच्या पिठाची सुद्धा शंकरपाळी करू शकता. तुम्हाला जर गव्हाच्या पिठाची शंकरपाळी हवी असेल तर कमेंटमध्ये मला कमेंट करा. तर तुम्ही पाहू शकता एकत्रित करून घेतला आहे, अशी मूठ तयार झाली पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपल्याला समजतं की आपल्या पिठाला बरोबर मोहन लागलेला आहे. इथं मी एक ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे, तुम्ही पाण्याच्या ऐवजी दूध यूज करू शकता, परंतु शंकरपाळी दुधाची जास्त दिवस राहत नाही, त्याच्यामुळे मी इथं पाणी वापरलेलं आहे. छान असं हलक्या हाताने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पिठाचा गोळा सुंदर असा मळून झालेला आहे, तो आपल्याला झाकून ठेवायचा आहे. ओवा घालण्याची पद्धत इथं मी केलेली आहे, कारण आहे ना ओवा घातला ना की शंकरपाळी छान होते आणि पोटाला शंकरपाळ्याचा त्रास काही होत नाही. जर शंकरपाळी खाल्ल्यानंतर पोटात दुखतं तर ते पोटात दुखू नये म्हणून इथं मी दरवेळेस शंकरपाळ्या करताना ओवा घालते. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, तुम्हाला जर नसेल आवडत तुम्ही नाही घातला तरी चालेल, परंतु एखाद्या वेळेस तुम्ही जर माझ्या पद्धतीने शंकरपाळ्या करून बघाल तर नेहमी ह्याच पद्धतीने तुम्ही शंकरपाळ्या कराल. शंकरपाळ्याच्या पिठाचा एक गोळा आपल्याला काढून घ्यायचा आहे, बाकीचं पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे, उघडं ठेवायचं नाही. शंकरपाळ्याचं पीठ मळताना तुम्ही इथं पाणी व्यवस्थित वापरा, जर पातळ केलं तर तुमची शंकरपाळी व्यवस्थित होणार नाही. आता ह्या पद्धतीने लाटून घ्यायचं आहे आणि पराठ्याचा आकार देऊन लेयर्सवाली शंकरपाळी करायची असेल तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशाच पद्धतीने तुम्ही लाटा, म्हणजे तुमचं काय होईल, शंकरपाळीला लेयर्स खूप छान सुटतील, पदर छान सुटतील, शंकरपाळी अगदी खारीसारखे बनतील. आधी पराठ्यासारखं लाटून घ्यायचं आहे. छान असं लाटून झाल्यानंतर ना आपण त्याला पिझ्झा कटरनं चारी साईडनं कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून एकसारखा आकार यायला हवा. एकसारखा आकार आल्यानंतर ना शंकरपाळ्या छान अशा सुंदर बनतात आणि एकसारख्याच आकारच्या शंकरपाळ्या आपल्याला दिसणार. म्हणजे ह्या लेयर्समध्ये तुम्ही पाहू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे याप्रमाणे जाडी आपल्याला ठेवायची आहे, जास्त पातळ करायचं नाही. आता पिझ्झा कटरच्या सहाय्याने आपल्याला शंकरपाळ्या चौकोनी आकाराच्या कट करून घ्यायच्या आहेत. शंकरपाळ्या कट करून झाल्यानंतर तेल आपण इकडे तापायलाच ठेवलं होतं. तुमच्या कुठल्याही तळणीच्या पदार्थाला तेल कमी लागावं यासाठी मी ते एक ट्रिक वापरली आहे. चिमूटभर मीठ त्यात टाकायचं आहे, म्हणजे तुमच्या कोणत्याही तेलकट पदार्थाला तेल हे कमी लागतं, तेल कमी पिलं जातं आणि तुमचे पदार्थ तेलकट होत नाहीत. छान असं आता तेल गरम झालेलं आहे. तुम्ही जर तुपात तळणार असाल तर तुम्ही तूप यूज करू शकता. मी इथं तेलामध्ये तळलेलं आहे. तर तेल छान गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे. लो गॅसवरच तुम्हाला शंकरपाळ्या तळायच्या आहेत. लगेच त्याच्यामध्ये झारा घालायचा नाही, अलगद हाताने तुम्हाला शंकरपाळ्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता तेल छान गरम झालेलं आहे. बारीक गॅसवर आपण शंकरपाळ्या तळून घेणार आहोत. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. तुम्हाला जर नवीन कुठल्या रेसिपी हव्या असतील तर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकता. तर शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. मस्त अशा खुसखुशीत शंकरपाळ्या आहेत आपण करून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता छान अशा शंकरपाळ्या झालेल्या आहेत. आपली लाटलेली शंकरपाळ्याची साईज आणि तळलेल्या शंकरपाळ्याची साईज तुम्ही पाहू शकता. त्याच्यात डबल टिबल शंकरपाळी तयार झालेली आहे. मस्त खा, हेल्दी राहा. पुन्हा भेटू.